भारतीय खो-खो संघाच्या कर्णधारपदी बीडच्या केज तालुक्यातील कळमआंबा गावातील प्रियंका हनुमान इंगळे या मुलीला भारतीय खो-खो संघाच्या कर्णधारपदी निवड झाल्यामुळे तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होताना पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे बीड जिल्ह्यातील ही पहिली मुलगी आहे की भारतीय खो-खो संघाच्या कर्णधारपदी प्रियंकाची निवड झाली आहे. त्याचबरोबर सध्या 13 जानेवारीपासून पार पडणाऱ्या नॅशनल खो खो स्पर्धेमध्ये भारतीय खो खो संघाची स्पर्धा ही पाकिस्तान खो खो संघाबरोबर होणार आहे. त्यामुळे या संघाकडून कशा पद्धतीनं प्रतिनिधित्व केलं जातं आणि या स्पर्धेतून आपलं पदक कसं जिंकलं जातं हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याविषयी प्रियंकाचे वडील हनुमान इंगळे आणि आई यांच्यावर नातेवाईकांसह मित्रमंडळींकडून शुभेच्छांचा वर्षाव होताना पाहायला मिळत आहे. याविषयी प्रियंकाचे वडील आणि आई काय म्हणतात हे आपण पाहूयात.
माझ्या मुलीचा मला खूप अभिमान आहे आणि लहानपणापासून ती खूप जिद्दी आहे. खो खो या क्षेत्रात तिने करिअर निवडलं आहे आणि त्याच्यात तिला यश पण खूप मिळालं आहे. पूर्ण अवॉर्ड तिला भेटलेले आहेत. 14 वर्षाचा लीला अवॉर्ड पण तिला भेटला आहे. राणी अहिल्यादेवी पुरस्कार पण तिला मिळाला आहे. राणी लक्ष्मीबाई पुरस्कार पण तिला मिळाला आहे आणि तिच्या जिद्दीने ती इथपर्यंत पोहोचली आहे. आणि आता दिल्लीमध्ये पहिला वर्ल्ड कप खो खोचा होत आहे, त्या ठिकाणी तिची कर्णधारपदी निवड झालेली आहे. आणि बीड जिल्हा, तालुका केज, कळमआंबा या गावचे आम्ही रहिवासी आहोत. आता सध्या पुणे येथे राहत आहोत.
इंगळे ही वयाच्या 15 वर्षापासून खो खोमध्ये इंटरेस्टेड असून तिने कमीत कमी 23 नॅशनल गेम्स जिंकले आहेत व राणी लक्ष्मीबाई पुरस्कार पण मिळाला आहे, अहिल्या पुरस्कार मिळालेला आहे आणि शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार पण जाहीर झालेला आहे. तरी त्यातून आत्ता वर्ल्ड कपसाठी तिथं पण सिलेक्शन होऊन ते भारताची कर्णधार पण झालेली आहे. तिचे मला मनापासून खूप खूप अभिनंदन वाटते आणि बीडमध्ये पहिलीच महिला ही भारताची कॅप्टन झालेली आहे. त्यात सगळे नातेवाईक केज बीड सगळे नातेवाईक हे भरपूर त्या खुशीने खुश खुश आहेत. एवढंच.
प्रियंका ही वयाच्या 15व्या वर्षापासून ती खो खो खेळत आहे. तिने आतापर्यंत 23 नॅशनल खो खो स्पर्धा जिंकल्या आहेत. त्याचबरोबर प्रियंकाला राणी लक्ष्मीबाई पुरस्कार देखील मिळाला आहे. अहिल्या होळकर पुरस्कार देखील मिळाला आहे. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार देखील जाहीर झाला आहे. दिल्ली येथे होणाऱ्या वर्ल्ड कपच्या स्पर्धेच्या कर्णधारपदी प्रियंकाची निवड झाली आहे. वडील म्हणून मला तिचा खूप अभिमान वाटतो आणि बीड जिल्ह्यातील खो खो स्पर्धेतील कर्णधारपदी निवड होणारी पहिलीच मुलगी आहे. प्रियंकाचा मला खूप अभिमान आहे. ती खूप जिद्दी आहे. लहानपणापासूनच तिनं खो खो खेळाची तिला आवड होती. त्याचबरोबर तिने तिचं करिअरसुद्धा यामध्येच घडवायचं असं तिनं निश्चित ठरवलं आणि तिच्या प्रयत्नांना अखेर यश मिळालं. आज ती नॅशनल खो खो स्पर्धेच्या कर्णधार पद्धतीची निवड झाल्यामुळे आज आम्हाला तिचा खूप अभिमान वाटतो आणि बीड जिल्ह्यातील ही पहिलीच मुलगी आज नॅशनल खो खो स्पर्धेच्या कर्णधारपदी निवड झाल्यामुळे आम्हाला खूप तिचा अभिमान वाटतो. विशेष म्हणजे बीड जिल्ह्यात ग्रामीण भागातील या मुलीनं केलेल्या कामाचं कौतुक सर्व स्तरातून होताना पाहायला मिळत आहे.